नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची जी बातमी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या जो खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा जो आपण खरीप पीक विमा भरलेला होता आणि त्यासाठी जो नुकसान भरपाईसाठी जो दावा केलेला होता त्यासाठीचा आजचा व्हिडिओ अत्यंत आवश्यक असणार आहे. त्याच अपडेटसाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास सव्वीस लाख शेतकऱ्यांसाठी जवळपास पंधराशे कोटी रुपयाची जी तरतूद आहे ती खरीप पीक विमा दोन हजार तेवीससाठी केली गेलेली होती केली गेलेली आहे. ज्यामध्ये जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास सहा लाख शेतकऱ्यांना पंधरा कोटी रुपये, तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर नऊ लाख शेतकऱ्यांना जवळपास पंचवीस कोटी रुपये एवढी जी अमाऊंट आहे, एवढी जी रक्कम आहे ती आपल्याला केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्यामार्फत वितरित केली जाणार आहे. ज्यासाठी आपल्याला ज्याचे परिपत्रक जे आहे, अधिपत्रक जे आहे ते मंत्रिमंडळामध्ये याचा निर्णय घेण्यात आला आणि येणाऱ्या पुढील आठवड्यापासून जो खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचे जे रखडलेले पैसे होते, ज्यामध्ये बरेचसे शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि मुख्य करून सोयाबीन, मका आणि कापूस यासाठी अर्ज केलेला होता, ज्यामध्ये त्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा जो पीक विमा आहे तो बऱ्याचशा शेतकऱ्यांना जमा झाला आणि जवळपास ते तीस टक्के शेतकऱ्यांना तो अग्रिमचा पीक विमा सुद्धा जमा झालेला नाही. त्या संदर्भातील आजचा व्हिडिओ असणार आहे. तर आपल्याला सांगू इच्छितो, ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जमा झाला नाही त्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला येणाऱ्या आठवड्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा, तसेच ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे परंतु पंच्याहत्तर टक्के त्यांचा जो पीक विमा आहे तो मंजूर झाला नाही किंवा त्यांच्या शेतक त्यांच्या खात्यामध्ये तो आला नाही, तरी आपल्याला सुद्धा सांगू इच्छितो जो पंच्याहत्तर टक्केचा आपला जो पीक विमा आहे तो येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्या सुद्धा खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या संदर्भातील केंद्र आणि राज्य शासनाने या संदर्भातील जो अहवाल आहे तो विमा कंपनीकडून मागून घेतलेला आहे आणि निधी किती वितरित करायचा आहे यावरती सभागृहामध्ये चर्चा झाली, ज्यामध्ये सर्वानुमते जवळपास पंधराशे कोटी रुपये जे आहे आपल्याला पीक विम्यासाठी जवळपास सोळा लाख जे शेतकरी आहे, सॉरी सव्वीस लाख जे शेतकरी आहे महाराष्ट्रामध्ये, एवढ्या शेतकऱ्यांना वितरित करण्याचा जो निर्णय आहे तो मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आला, अधिवेशनामध्ये घेण्यात आला. ज्यामार्फतच जे शेतकरी वर्ग आहे, ज्या शेतकऱ्यांना पावसाच्या खंडामुळे तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे जो पीक विम्यासाठी ज्यांनी जो क्लेम केलेला होता, जे क्लेमचे जे दावे आहेत, जो इंटिमेशन आहे तो फेटाळून लावलेला होता, म्हणजे रिजेक्ट करण्यात आलेला होता, अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा सांगू इच्छितो की त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा जो पंचवीस टक्केचा जो अग्रिमचा पीक विमा आहे तो आपल्या खात्यामध्ये निश्चित जमा होणार आहे. त्या संदर्भात आपण निश्चिंत राहावे, कारण येणाऱ्या आठवड्याभरामध्ये आपल्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती वितरित होणारच आहे. आणि तसेच जर आपण विचार केला तर जवळपास आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये जर विचार केला आपण तर जवळपास आपले नऊ लाख जे शेतकरी होते, अकोला जिल्ह्यामधील नऊ लाख शेतकऱ्यांचे जे अर्ज होते त्यांना फक्त पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जमा झाला आणि पंच्याहत्तर टक्क्यासाठी त्यांचा जो अर्ज होता तो फेटाळण्यात आला. म्हणजे जवळपास त्यांना फक्त पंचवीस टक्के जी अमाऊंट आहे पीक विम्याची ती मिळणार आहे आणि पंच्याहत्तर टक्क्यामध्ये तो जिल्हा बसणार नाही. त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक महत्त्वाची बातमी असणार आहे, कारण त्यांना फक्त नऊ लाख शेतकऱ्यांचे अर्ज फेटाळण्यात आले, पण जे बाकीचे शेतकरी आहे त्यांना येणाऱ्या आठवड्याभरामध्ये जो पीक विम्याची राहिलेली रक्कम होती ती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि अशामध्ये जर सातारा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणात पीक विमा हा भरला जातो. शेतकऱ्यांच्या मार्फत पीक विमा तो कमी प्रमाणा कमी प्रमाणामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये भरला जातो. अशामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास I think सोळा कोटी रुपये सोळा कोटी रुपये वितरित करण्याचा जो
करण्याचा जो निर्णय तो सर्वानुमते मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. याच संदर्भातील आणि अधिक माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पीक विमा संदर्भातील आणि नवीन शासकीय योजनेसंदर्भातील जर काही नवीन माहिती आली तर सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. धन्यवाद.